नमस्कार महाराष्ट्र, जसं की तुम्ही स्क्रीनवर बघू शकता, Maharashtra State Cooperative Bank Limited यांच्यातर्फे भरती निघाली आहे. इथे तुम्ही स्क्रीनवर बघू शकता, त्यांनी त्यांची ॲडव्हर्टाइजमेंट देखील जाहीर केली. तुम्ही इथे बघू शकता ॲडव्हर्टाइजमेंट, कोणकोणत्या पोस्टसाठी ही भरती असणार आहे. तर junior officer, trainee associates, trainee typist आणि ड्रायव्हर आणि पिओन यासाठी ही भरती असणार आहे. तुम्ही यावर क्लिक केल्यानंतर तुम्हाला त्यांची PDF बघायला मिळेल. तुम्ही इथे बघू शकता, the Maharashtra State Cooperative Bank Limited यांच्यातर्फे ही भरती निघाली आहे. ॲडव्हर्टाईज नंबर इथे दिला आहे आणि 2025-26 साठी ही भरती असणार आहे. इथे त्यांनी सांगितलंय recruitment of trainee officers in junior officer grade, त्यानंतर टायपिस्ट, त्यानंतर पिओन, त्यानंतर ड्रायव्हर यासाठी ही भरती असणार आहे आणि ही भरती मुंबई येथे होणार आहे. तुम्ही बघू शकता, अप्लाय करणं ऑलरेडी कालपासून सुरू झालंय. 17/7 पासून तुम्ही अप्लाय करू शकणार आहात आणि 6 ऑगस्ट पर्यंत तुम्ही अप्लाय करू शकणार आहात. ऑनलाईन पेमेंट करण्याची शेवटची तारीख देखील 6 ऑगस्ट 2025 असणार आहे. इथे त्यांनी काही जनरल इन्फॉर्मेशन दिली की तुम्ही फक्त एकाच पोस्टला अप्लाय करू शकणार आहात, म्हणजे एक व्यक्ती, एक कॅन्डिडेट फक्त एकाच पोस्टसाठी अप्लाय करू शकणार आहात. आणि जो बँकेचा जो रजिस्ट्रेशन फॉर्म वगैरे सर्व प्रोसेस ही ऑनलाईन पद्धतीनेच होणार आहे. तुमचे डॉक्युमेंट हे व्यवस्थित पाहिजे, सर्व डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन इथे होणार आहे. त्यांनी इथे सांगितले तुमच्याकडे डोमेसाईल सर्टिफिकेट पाहिजे स्टेट ऑफ महाराष्ट्राचं. जर तुमच्याकडे ते नसेल तर तुम्ही इथे अप्लाय करू शकणार नाही, हे मॅन्डेटरी असणार आहे. त्यांच्या या वेबसाईटवरून तुम्हाला सर्व अपडेट्स मिळत राहतील. आता पहिली जी पोस्ट आहे ती ट्रेनी ज्युनियर ऑफिसर यासाठी 44 पोस्ट असणार आहे. तुमचं जर कोणत्याही शाखेतून ग्रॅज्युएशन झालंय आणि त्यामध्ये तुम्हाला 50% आहे तर तुम्ही इथे अप्लाय करू शकणार आहात. पण इथे त्यांनी सांगितलंय की master degree, bachelor in JAIIB आणि CAIIB आणि MSIT certificate ज्यांच्याकडे असेल, एक्सपिरियन्स असेल बँकेचा, त्यांना इथे प्राधान्य दिलं जाणार आहे. इथे जे ट्रेनी ज्युनियर ऑफिसर ही पोस्ट आहे यासाठी त्यांनी मिनिमम 2 वर्षाचा एक्सपिरियन्स मागितला आहे. Urban cooperative bank and DCC बँकमधून इथे त्यांनी एक्सपिरियन्स मागितला आहे. त्यानंतर इथे त्यांनी एज लिमिट सांगितली आहे, कमीत कमी तुमचं वय 23 आणि जास्तीत जास्त तुमचं वय 32 एवढं पाहिजे. त्यानंतर तुम्हाला ट्रेनी ज्युनियर ऑफिसर्स यासाठी तुम्हाला 30,000 एवढा स्टायपेंड दिले जाणार आहे आणि त्यानंतर तुमची ट्रेनिंग पूर्ण झाल्यानंतर तुम्हाला 52,100 एवढा पगार दिला जाणार आहे. आणि हा जो पिरियड आहे ट्रेनिंगचा तो 12 महिन्यांचा असणार आहे आणि 6 महिन्यांचा प्रोबेशनरी पिरियड असणार आहे. त्यानंतर जी दुसरी पोस्ट आहे ट्रेनी असोसिएट यासाठी 50 जागा असणार आहे. कोणत्याही शाखेतून तुमचं ग्रॅज्युएशन झालंय, 50% मार्क्स असतील तुम्हाला, तुम्ही इथे अप्लाय करू शकणार आहात आणि 10वीमध्ये तुमचा मराठी हा सब्जेक्ट असायला पाहिजे. इथे त्यांनी सांगितलंय प्रेफरन्स कोणाला दिलं जाणार आहे. जर तुमच्याकडे टायपिंगचं सर्टिफिकेट असेल तर तुम्हाला इथे प्रेफरन्स दिला जाणार आहे आणि तुमच्याकडे जर कम्प्युटरचं नॉलेज असेल तरी तुम्हाला इथे प्रेफरन्स दिला जाणार आहे. इथे त्यांनी एक्सपिरियन्स मागितला नाहीये, पण जर हे स्किल तुमच्याकडे असेल तर तुम्हाला इथे प्राधान्य दिलं जाणार आहे. आता यासाठी तुमचं वय कमीत कमी 21 आणि जास्तीत जास्त 28 वर्ष पाहिजे. तुम्हाला यासाठी 25,000 एवढा ट्रेनिंगमध्ये स्टायपेंड दिला जाणार आहे आणि ट्रेनिंग पूर्ण झाल्यानंतर तुम्हाला 34,400 एवढा पगार दिला जाणार आहे. सेम इथे पण 12 महिन्याचा तुमचा ट्रेनिंग पिरियड असणार आहे आणि 6 महिन्याचा तुमचा प्रोबेशनरी पिरियड असणार आहे. त्यानंतर पुढची जी वॅकन्सी आहे ट्रेनी टायपिस्ट, यासाठी 9 पोस्ट असणार आहे. कोणत्याही शाखेतून तुमचं ग्रॅज्युएशन झालंय तुम्ही इथे अप्लाय करू शकणार आहात आणि मराठी हा तुमचा 10वीला सब्जेक्ट असेल तर तुम्ही इथे अप्लाय करू शकता. आणि इथे त्यांनी एक मॅन्डेटरी सांगितले, डेफिनेटली टायपिंगसाठी भरती होणार आहे तर तुम्हाला टायपिंग आली पाहिजे. 30 word per minute Marathi typing आणि 40 वर्ड पर मिनिट हा इंग्लिश टायपिंगचा स्पीड तुमच्याकडे असायला पाहिजे आणि तुमच्याकडे वर्ड प्रोसेसिंग अँड स्प्रेडशीट याचं सर्टिफिकेट तुमच्याकडे असेल तर तुम्ही इथे अप्लाय करू शकणार आहात. प्राधान्य कोणाला दिलं जाणार आहे? ज्या कॅन्डिडेटनी मराठी आणि इंग्लिश स्टेनोग्राफी कोर्स कंप्लीट केलेला असेल तर त्यांना इथं प्राधान्य दिले जाणार आहे. एक्सपिरियन्स त्यांनी इथे मागितला नाही आहे, not mandatory त्यांनी इथे सांगितलं आहे, पण ज्यांनी DTP operator म्हणून काम केलं असेल याआधी कुठे तर त्यांना इथे प्रेफरन्स दिला जाणार आहे. यासाठी तुमचं वय 21 वर्ष कमीत कमी आणि जास्तीत जास्त 28 वर्ष पाहिजे. यासाठी तुम्हाला स्टायपेंड 25,000 मिळेल आणि त्यानंतर 34,400 एवढा तुम्हाला पगार मिळणार आहे ट्रेनिंग पूर्ण झाल्यानंतर. आणि यानंतर तुम्हाला टायपिस्ट अलाउन्स देखील 650 एवढा मिळणार आहे. 12 महिन्याचा ट्रेनिंग पिरियड असणार आहे आणि 6 महिन्याचा प्रोफेशनरी पिरियड असणार आहे. त्यानंतर पुढची जी वॅकन्सी आहे ट्रेनी ड्रायव्हर, यासाठी 6 पोस्ट आहे. तुमचं जर 10वी झालंय तर तुम्ही इथे अप्लाय करू शकणार आहात, पण तुमच्याकडे ड्रायव्हिंग लायसन असेल LMV तर तुम्ही इथे अप्लाय करू शकता. कमीत कमी 18 वय आणि जास्तीत जास्त 30 वर्ष असेल तुमचं वय, तुम्ही अप्लाय करू शकता. 22,000 एवढं तुम्हाला स्टायपेंड मिळणार आहे ट्रेनिंग दरम्यान आणि ट्रेनिंग पूर्ण झाल्यानंतर तुम्हाला 27,700 एवढा पगार मिळणार आहे. एक्सपिरियन्स त्यांनी इथे काही मागितला नाही आहे. 12 महिन्यांचा तुमचं ट्रेनिंग पिरियड असेल आणि 6 महिन्याचा प्रोफेशनरी पिरियड असणार आहे. त्यानंतर ट्रेनी पिओन ही वॅकन्सी आहे 58 जागांसाठी. तुमचं 10वी झालंय तुम्ही अप्लाय करू शकणार आहात. तुमचं 10वीमध्ये मराठी सब्जेक्ट असेल तर तुम्ही इथे अप्लाय करू शकणार आहात. आणि त्यांनी इथे प्राधान्य कोणाला दिलंय तर इलेक्ट्रिशियन आणि प्लंबिंग ज्यांचं झालंय कोर्स त्यांना इथे त्यांनी प्राधान्य दिलंय. मिनिमम कमीत कमी 18 वय आणि जास्तीत जास्त 30 वर्ष असेल तुमचं वय, तुम्ही अप्लाय करू शकता. स्टायपेंड यामध्ये तुम्हाला 20,000 रुपये मिळणार आहे आणि ट्रेनिंग पूर्ण झाल्यानंतर तुम्हाला 24,500 एवढा पगार मिळणार आहे. 12 महिन्यांचा हा ट्रेनिंग पिरियड असणार आहे आणि 6 महिन्याचा हा प्रोबेशनरी पिरियड असणार आहे. जर तुम्ही इथे 10 वर्ष यांची नोकरी केली तर तुम्हाला परमनंट होण्याचे चान्सेस इथे असणार आहे. आता ॲप्लिकेशन प्रोसेस काय असणार आहे तुम्ही इथे बघू शकता. तुम्हाला ऑनलाईन पद्धतीने अप्लाय करायचं आहे, रजिस्ट्रेशन करायचं आहे, फॉर्म भरायचा आहे, त्यानंतर तुम्हाला पेमेंट करायचं आहे, त्यानंतर तुमचे डॉक्युमेंट स्कॅन आणि अपलोड करायचे आहे. आता इथे महत्त्वाचं म्हणजे फी किती असणार आहे. इथे फी सर्वात जास्त दिली आहे. बँकेच्या एक्झाम असल्या की फी जास्त असते. तुम्ही बघू शकता, पहिली जी पोस्ट आहे ट्रेनी ज्युनियर ऑफिसर, यासाठी 1770 प्लस GST, म्हणजे जवळपास तुम्हाला इथे 2000 एवढी फी असणार आहे. त्यानंतर ट्रेनी असोसिएट यासाठी 1180 प्लस GST आणि बाकीच्या या ज्या पोस्ट आहे यासाठी देखील 1180 प्लस GST एवढी फी असणार आहे. इथे सिलेक्शन प्रोसेस तुम्ही बघू शकता. पहिली जी पोस्ट आहे ट्रेनी ज्युनियर ऑफिसर, यासाठी ऑनलाईन तुमची एक्झाम होणार आहे. तुम्ही बघू शकता, त्यामध्ये प्रोफेशनल नॉलेज 40 प्रश्न असणार आहे 80 मार्कासाठी. त्यानंतर इंग्लिश 40 प्रश्न असणार आहे 40 मार्कासाठी. त्यानंतर तुम्ही बघू शकता, बँकिंग अँड जनरल अवेअरनेस 40 प्रश्न असणार आहे 40 मार्कासाठी आणि क्वांटिटेटिव्ह अँड न्यूमेरिकल ॲबिलिटी 40 प्रश्न असणार आहे 40 मार्कासाठी. असा तुमचा 160 प्रश्नांचा पेपर असणार आहे आणि त्यासाठी 200 मार्क्स असणार आहे तुम्हाला आणि 120 मिनिटांचा तुम्हाला कालावधी मिळणार आहे. त्यानंतर तुमची मेरिट लिस्ट लागेल आणि त्यानंतर तुमचं सिलेक्शन होणार आहे. यामध्ये तुमचा इंटरव्ह्यू देखील होणार आहे. त्यानंतर दुसरी जी पोस्ट आहे ट्रेनी असोसिएट, या पोस्टसाठी तुमची ऑनलाईन CBT होणार आहे. Reasoning ability and computer aptitude 40 प्रश्न असणार आहे 80 मार्कांसाठी. इंग्लिश 40 प्रश्न असणार आहे, तुम्ही इथे बघू शकता, 40 मार्कासाठी असणार आहे. त्यानंतर बँकिंग अँड जनरल अवेअरनेस 40 प्रश्न 40 मार्क्स. त्यानंतर क्वांटिटेटिव्ह अँड न्यूमेरिकल ॲबिलिटी 40 प्रश्न 40 मार्क्स. 160 प्रश्नांचा तुमचा पेपर असेल, त्यासाठी 200 मार्क्स असतील आणि 120 मिनिटांचा कालावधी मिळणार आहे. तुमची मेरिट लिस्ट लागेल, जर तुम्ही त्यामध्ये सिलेक्ट झाला तर त्यानंतर तुमचा इंटरव्ह्यू होणार आहे. यासाठी टायपिस्ट यासाठी CBT होईल. मराठी लँग्वेज अँड कॉम्प्रिहेन्शन त्यासाठी 40 प्रश्न असेल 80 मार्क्ससाठी. रिझनिंग ॲबिलिटी 40 प्रश्न 40 मार्क्स. त्यानंतर जनरल अवेअरनेस 40 प्रश्न 40 मार्क्स. त्यानंतर क्वांटिटेटिव्ह अँड न्यूमेरिकल ॲबिलिटी 40 प्रश्न 40 मार्क्स. 160 प्रश्न असतील 200 मार्कासाठी आणि 120 मिनिटांचा तुम्हाला कालावधी मिळणार आहे. त्यानंतर फेज 2 इथे होणार आहे, तुमचं स्किल टेस्ट होणार आहे. त्यांनी इथे सांगितले की तुमचा स्किल टेस्टचे पेपर होणार आहे. त्यानंतर मेरिट लिस्ट लागेल आणि तुमचं फायनल सिलेक्शन होणार आहे. Trainee peon and trainee driver यासाठी देखील ऑनलाईन CBT होणार आहे. तुमची reasoning, general English, general awareness, numerical ability, 35, 30, 20 आणि 35 असे 120 प्रश्न असणारे तुम्हाला आणि 120 मार्क असणारे आणि यासाठी तुम्हाला 90 मिनिटांचा टाइम देखील मिळणार आहे आणि ही टेस्ट तुम्ही मराठी इंग्लिशमध्ये देऊ शकणार आहात. आता तुम्ही इथे बघू शकता एक्झामिनेशन सेंटर कुठे असणार आहे. मुंबई, पुणे, नागपूर, नाशिक, औरंगाबाद, नांदेड आणि कोल्हापूर हे तुमचे एक्झामिनेशन सेंटर असणार आहे. त्यांच्या या वेबसाईटवरून तुम्हाला अप्लाय करायचं आहे. कालपासून अप्लाय करणं सुरू झालं आहे. 17/7 पासून 6 ऑगस्टपर्यंत तुम्ही अप्लाय करू शकताय. इथे तुम्हाला रजिस्ट्रेशन नसेल केलं तर रजिस्ट्रेशन करून घ्या. त्यानंतर इथे तुमचा रजिस्ट्रेशन नंबर, इथे तुमचा पासवर्ड टाकायचा आहे आणि हा कॅप्चा टाकून त्यानंतर तुम्हाला सबमिट करून संपूर्ण फॉर्म भरून तुम्हाला इथे अप्लाय करायचं आहे. जर तुम्हाला याबद्दल काही प्रश्न असेल तर नक्की कमेंट करा. आपला ब्लॉग मराठीमध्ये संपूर्ण माहिती टाकलेली आहे आणि जर तुम्ही चॅनलवर नवीन आला असाल तर नक्की चॅनल सबस्क्राईब करा. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.